हाय, हॅलो, नमस्ते. मी Shubhangi shinde पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या अजून एका नवीन आणि छान अशा ब्लॉगमध्ये. तर कसे आहात? मजेत ना? सगळेजण मजेतच असतील आणि असायलाही हवं. मी सुद्धा खूप मजेत आहे. आज डायरेक्टली हॉस्पिटलमधूनच ब्लॉग करते, कारण जसं की मला कमेंट आल्या होत्या की तुझे जे स्टार्टिंगपासूनचे प्रेग्नेन्सीचे म्हणजे सोनोग्राफीचे जे रिपोर्ट आहेत सो ते शेअर कर. आता मी 5व्या मंथ म्हणजे जी सोनोग्राफी होती सो त्यासाठी आले. ती इथे मेडिसिन घेतात आणि जे काही रिपोर्ट आहे ते घरी जाऊन तुमच्यासोबत मी शेअर करेलच स्टार्टिंगपासूनचे. तर सोनोग्राफी वगैरे झाली, त्यानंतर ना मेडिसिन घेण्यासाठी आलो. आता हे मेडिसिन बघूनच ना एवढं म्हणजे असं कसं तरी होतं ना, पण आता जरा बरं वाटते, कारण की ना ज्या 2-2 3-3 गोळ्या मला एका टायमाला घ्यायच्या होत्या, आता ह्यावेळी ना फक्त सकाळ एक आणि संध्याकाळी एक गोळी दिली आहे, त्यामुळं थोडंसं बरं वाटतंय. तर बघा, हॉस्पिटलमधून आलो, आल्याच्या नंतर काय लगेच मी ब्लॉग कंटिन्यू केलेला नाही आहे, थोडासा आराम केला आहे, कारण की हॉस्पिटलमध्ये असं बाहेर जर गेलं ना कुठं तर दमल्यासारखं होतं, मग त्यामुळं थोडासा आराम केला, फ्रेश झाले आणि मग ब्लॉग कंटिन्यू करते. तर बघा, तुम्हाला सगळ्यांना ज्या काही माझ्या म्हणजे मला ज्या काही लेडीज ॲड आहेत त्यांचे असे काही कमेंट्स होत्या की तुझी प्रेग्नेन्सीपासून जे तू काही सोनोग्राफी केली आहे, तुला समजल्यापासूनचे स्टार्टिंगपासूनचे सोनोग्राफीचे रिपोर्ट शेअर कर. आता आहेत काही जणी प्रेग्नेंट माझ्यासारख्याच, त्यांच्या कमेंट आहेत आम्हालासुद्धा तिसरा महिना चालू आहे, किंवा एकीची कमेंट होती आम्हालासुद्धा 5वा महिना चालू आहे, तर तू तुझे रिपोर्ट शेअर कर स्टार्टिंगपासूनचे. तर असं ठीक आहे. तर बघा, तुम्ही माझा जो पहिले 3 महिने माझे कसे गेलेत तो व्हिडिओ पाहिलेला नसेल तर त्यामध्ये तुम्हाला तो व्हिडिओ पाहिला ना की मग हा व्हिडिओ खूप जास्त समजेल, कारण की त्या व्हिडिओमध्ये खूप साऱ्या अशा गोष्टी घडलेल्या आहेत की हे मी सांगणार आहे ना, तर मग तुम्हाला हा व्हिडिओ पण कळेल. त्याच्यासाठी तुम्ही तो व्हिडिओ जाऊन पहा. मी ते खाली डिस्क्रिप्शनमध्ये त्या व्हिडिओची लिंक पण दिलेली आहे की माझे स्टार्टिंगचे 3 महिने कसे गेले, कशा अवस्थेमध्ये मी होते. तर असो, तो व्हिडिओ जाऊन पहा. तर बघा, ज्यावेळी म्हणजे 2 महिने झाले ना, माझे प्रॉब्लेम मिस होऊन 2 महिने झाले, त्यावेळी आम्ही हॉस्पिटलमध्ये गेलो होतो. 2 महिन्यापर्यंत गेलो नाही, कारण की घरीच म्हटलं चेक केलं, पॉझिटिव्ह आलं, मग म्हटलं आता जाऊयात. आणि तब्येत तर अजिबात बरी नव्हती, सारखं माझं काही ना काही दुखतच होतं. मग गेलो, म्हणजे हे कधी गेलेलो आहे मला डेट पण सांगते, 23/7, 7व्या महिन्यात गेलो होतो, तेव्हा ही सोनोग्राफी केली होती. म्हणजे आता याच्यात पण आहे ती, एक मिनिट, आम्ही गेलो तेव्हाच मॅडमनी ब्लड टेस्ट करायला सांगितली. मग इथं आम्ही ब्लड टेस्ट केली. ब्लड टेस्टमध्ये पॉझिटिव्ह दाखवत होतं, पण मॅडमनी जेव्हा तिथे सोनोग्राफी केली त्यांच्या हॉस्पिटलमध्ये तेव्हा त्यामध्ये गर्भ दिसत नव्हता. म्हणजे प्रेग्नन्सी मी चेक केली तेव्हा तर पॉझिटिव्ह होतं, पण जेव्हा मॅडमनी सोनोग्राफी केली ना तेव्हा त्याच्यामध्ये एकतर पॉझिटिव्ह आहे की निगेटिव्ह हे काही दाखवतच नव्हतं. म्हणजे गर्भाशयामध्ये बाळ नव्हतंच तेव्हा असं सांगत होते. पण मग तेव्हा ही मॅडमनी केलेली छोटीशी इथं प्रिंट आहे. आता हे एवढे झालेत ना पेपर, त्याच्यामध्ये दरवेळी गेले तर काही ना काही काही ना काही असतंच, त्यामुळे ते स्टॅपलर लावून ठेवले स्टार्टिंगच्या पानाला. इथं हे मॅडमनी केलेले आहेत. यामध्ये काही गर्भ नव्हता. मग मॅडमनी काय केलं की दुसऱ्या हॉस्पिटलची चिठ्ठी दिली होती की तिथे फक्त सोनोग्राफी करतात स्पेशल, सो तिथे पाठवलं. त्यानंतर ना तिथे केलेली ही सोनोग्राफी आहे त्याच दिवशी हे 7व्या महिन्यामध्ये 23 तारखेला जिथे मॅडमनी चेक केलं त्याच तारखेला आम्ही दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये गेलो, तिथे ही सोनोग्राफी केलेली होती. तिथे पण तेव्हा बाळ दाखवत नव्हतं. म्हणजे डॉक्टर असं म्हटले की एकतर आहे की नाही हे कन्फर्म नाही अजून, कारण की गर्भाशयामध्ये तुमच्या अजून बाळ दाखवत नाही आहे गर्भपिशवीमध्ये, तर तुम्ही अजून थोडे दिवस थांबा, 15 दिवस, 15 दिवसांनी मग आपण परत एकदा सोनोग्राफी करून चेक करूयात आणि मग बघू, तोपर्यंत काळजी घ्या. कारण की मी त्यांना म्हटलं होते मी घरी चेक केलं ना आपल्या किटमध्ये तेव्हा तर पॉझिटिव्ह येते, मग यामध्ये असं का? तर डॉक्टर म्हटले होतं असं काही केसेसमध्ये लवकर म्हणजे आपली जी प्रॉब्लेमची डेट असते ती मिस झाली, आपण तिथूनच आपले महिने पकडतो जे की प्रेग्नन्सीचे गर्भ राहिलेले, पण तसं नसतं. त्याच्यानंतर पण आपलं म्हणजे उशिरा जर गर्भ राहिला त्या दिवसापासूनचे जे दिवस असतात तेवढेच दिवस आपल्या प्रेग्नन्सीला झालेले असतात, पण आपण तसं पकडत नाही. आपल्या समजा 20 तारखेला शेवटचा प्रॉब्लेम आला आहे, पुढच्या 20ला आपण लगेच पकडणार, एक महिना झाला आहे, पण तसं नसतं. त्याच्यामध्ये जर गर्भ राहिला तर मग तिथून पुढे दिवस पकडतात डॉक्टर. हे मला म्हणजे ह्यावेळेस जेव्हा माझ्यासोबत ह्या अशा काही गोष्टी घडल्या ना तेव्हा कळालं, कारण शौर्याच्या वेळेस मला असे काही अनुभव आलेले नाही आहेत. तेव्हा ही सोनोग्राफी केलेली होती. त्याच्यानंतर ना बघा म्हणजे ही 7व्या महिन्यात केलेली सोनोग्राफी होती. मग मॅडमनी काय केलं, तेव्हापासूनच मला मेडिसिन वगैरे चालू केल्या, कारण की माझं दुखतच होतं, जास्तच दुखत होतं प्रमाणाच्या बाहेर, काही खात पीत नव्हते. आणि मग सोनोग्राफी करून आम्ही घरी आलो. घरी आल्याच्या नंतर ना गोळ्या वगैरे दिल्याच होत्या. त्याच्यानंतर इतकं भयानक माझं दुखायला लागलं, जे की मी आता सांगत नाही, त्या व्हिडिओमध्ये ते पूर्ण डिटेल दिलेले आहे, सांगितलेले आहे, मग त्यामुळे तेच तेच मी पुन्हा सांगत नाही. त्या गोष्टी सगळ्या झाल्या. त्यानंतर ना हॉस्पिटलमधून डिस्चार्ज भेटला, घरी आली. तो पूर्ण महिना मी काही न खाता एकदम थोडं थोडंसं, हे खाल्लं तर उलटी होईल, ते खाल्लं तर दुखल, असं करून करून मी एकदम माझं वजन कमी झालं.
आणि मग त्याच्यानंतरची जी सोनोग्राफी केलेली आहे ती 8व्या महिन्यातली, म्हणजे 1 महिन्याने बोलवलं होतं तेव्हाची केलेली ही सोनोग्राफी आहे. इथे एक छोटी प्रिंट आहे. मग तेव्हा ना ह्या सोनोग्राफीमध्ये दाखवत होतं, म्हणजे डॉक्टर म्हटले आता गर्भ दिसतोय, म्हणजे एकदम नॉर्मल छोटंसं दिसतोय, पण आहे आता काळजी घे. आणि माझं वजन पण एवढं कमी झालं ना, कारण की मग मी काही खातच नव्हते. मग तेव्हापासून जेव्हा दुसऱ्या वेळेस बोलवलं, जेव्हा ही सोनोग्राफी केली ना, तेव्हा मग डॉक्टर म्हटले की जास्त जेवत जा, आता तुला काहीच होणार नाही, कारण आता मेडिसिन वगैरे पण दिले आहेत, त्यांनी पण काही होणार नाही. त्याच्यानंतरची जी सोनोग्राफी आहे, म्हणजे आतापर्यंत किती झाले, 1 2 3 आणि आता ही चौथी. चौथी म्हणजे आम्ही आत्ता सध्या गेलो होतो ती, जी की 5व्या महिन्यातली, तर ती ही आहे. यामध्ये आता एकदम व्यवस्थित असं बाळ तर दिसतंच, म्हणजे आकारच एकदम दिसतोय, हे चमकते आता, कारण की समोर दरवाजाचं हे, त्यामुळे एकदम दिसतंय. आणि आता एकदम व्यवस्थित आहे, सगळं काही व्यवस्थित आहे, काळजी करण्यासारखं अजिबात नाही. मागच्या महिन्यात तरी होतं, कारण माझं वजन कमी झालं होतं. आपलं जेव्हा वजन कमी होतं, बाळ पोटात असताना, तेव्हा बाळाचंसुद्धा कमीच, बाळाला पण काही प्रोटीन ज्या गोष्टी असतात ज्या आपण खातो तेच बाळाला जातात. तसं मी काही खाल्लंच नाही जास्त, त्यामुळं <laughs> तसे प्रॉब्लेम झाले होते. पण जेव्हापासून ती सोनोग्राफी करून आली ना, तर मग तेव्हापासून मी जास्त मस्त जेवायला लागले. आणि मग ही अशी मस्त सोनोग्राफी माझी आजची होती, जे की डॉक्टर म्हटले बाळ पण एकदम छान आहे आणि माझं पण वजन वाढलं. मग डॉक्टर म्हटले तू पण आता मस्त काळजी घेतली, अशीच काळजी घे. फक्त एवढंच आहे की माझे पाय आता एवढे दुखतात ना, पाय प्रमाणाच्या बाहेर पाय दुखतात, असं उभा राहून स्वयंपाक करायला कंटाळा येतो, असं वाटतं कधी झोपेल मी. तर ते ह्यावेळेस फक्त तेवढं सांगितलं की माझे पाय जास्त दुखतात आणि अंग इतकं गरम असतं ना, म्हणजे कधीही बघावं असं झोपता उठता काही पण काम करताना माझं आत्तासुद्धा अंग गरम आहे, एकदम गरम गरम, जसं ताप आल्यासारखंच अंग आहे. म्हणजे तेव्हा डॉक्टर म्हटले की तू पाणी कमी पितीये, जास्त पाणी पित जा. आपण जेवढं जास्त पाणी पिऊ ना, मग आपलं साधं पाणी असू देत किंवा नारळ पाणी, जेवढं जास्त पाणी पिऊ तेवढं मग हातपाय आपले थंड राहतात आणि गरम पण वाटणार नाही, तुला दुखणार पण नाही. तर मग आता आजपासून तर आता ते स्टार्ट करेन, जास्त पाणी पिईल. तसं नारळ पाणी मी जेव्हा मागची सोनोग्राफी केली ना, तर तेव्हा डॉक्टरांनी सांगितलं होतं वजन कमी झालं आहे, तेव्हापासूनच मी खूप जास्त काळजी घेतली, म्हणजे रोज एक नारळ पाणी पित होते. त्यामुळं मग ह्या सगळ्या गोष्टी, वजन वाढणं किंवा ह्या सगळ्या गोष्टी झाल्यात.
आत्ताची जी सोनोग्राफी आहे ती खूप छान झाली आहे आणि मी पण खरंच खूप खुश आहे. म्हणजे आपण जेव्हा आपल्या बाळाला असं बघतो ना तर तेव्हा इतकं भारी वाटतं ना, म्हणजे विचार करा तुम्ही, ही फक्त एक आईच इमॅजिन करू शकते, कारण की हे आईसाठी किती मोठं गिफ्ट असतं. म्हणजे एक 9 महिने आपल्याच पोटामध्ये राहूनसुद्धा आपल्याला माहीत नसतं की मुलगा आहे की मुलगी, म्हणजे हे किती मोठं सरप्राईज असते का आईसाठी, हो की नाही. तर बघा ही आत्ताची जी सोनोग्राफी आहे ती झाली. त्याच्यानंतर मग परत एवढे सारे मला मेडिसिन दिले जे की मी स्टार्टिंगला दाखवले, पण आता तरीसुद्धा मी पूर्ण डिटेलमध्ये दाखवते. ही जी आहे ती प्रोटीन पावडर आहे, ही सकाळ संध्याकाळ 2 चमचे दुधामध्ये घेण्यासाठी दिली. ह्या सगळ्या ज्या मेडिसिन असतात ना तर तुम्ही त्या घ्यायलाच पाहिजे, कारण की बाळासाठी खूप जास्त चांगल्या असतात. त्याचे हाडं मजबूत होण्यासाठी किंवा त्याच्या वाढीसाठी, त्याच्या तब्येतीसाठी मस्त मस्त जे काही आपल्या खाण्यापिण्यातून गोष्टी जात नाहीत त्या औषधांमधून जातात, त्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी घ्यायला पाहिजेत. आता इथून मागचे जे मेडिसिन होते ना तर ते मला जास्त जास्त होते, म्हणजे सकाळी 3 संध्याकाळी 3 अशा होत्या गोळ्या. आता ह्यावेळेस हे दिसायला एवढे दिसतात पण एवढे नाही आहेत. ही सकाळी सॉरी ही संध्याकाळी घ्यायची आणि ही सकाळी एक एक गोळी. हे 3 पॅकेट आहेत आणि हे 2 पॅकेट आहेत. जास्त काही वाटत नाही आता, कारण की एक सकाळ आणि एक संध्याकाळ म्हटलं ना मग काही वाटत नाही, एक एक गोळी असेल तर. एक महिन्याच्या आहेत ह्या, आणि एक महिन्यानी तर तसं पण बोलवलंच आहे, त्यामुळं मग एक महिन्यानी जी सोनोग्राफी असेल ती कलर प्रिंटची असेल आणि तेव्हा मी खरंच खूप खुश असेल, कारण की कसं शौर्यला यांना असं जास्त आतमध्ये येऊ देत नाहीत ना. मग आता जी कलर प्रिंट असेल ना तर त्यांना यांना पण बघायला भेटेल, मग शौर्यला पण बघायला भेटेल. तो तर म्हटलं आता आई या हॉस्पिटलमध्ये नाही जायचं, आम्हाला बाळच बघू दिलं नाही. तर त्याच्यामुळे आता जेव्हा दुसरीकडे जाऊ ना, दुसरीकडे म्हणजे हेच डॉक्टर लिहून देतात दुसरीकडची चिठ्ठी जी की कलर प्रिंटची असते. सो ती पुढच्या महिन्यात एक महिन्याने आहे, कारण आता सगळ्या काही गोष्टी लेट लेट होत चालल्यात. शक्यतो कलरची जी सोनोग्राफी आहे ती 5व्याच महिन्यामध्ये असते. शौर्याच्या वेळेस तर मला खूप अनुभव आहे, पण माझ्या सगळ्या गोष्टी ज्या लेट लेट होत चालल्यात त्यामुळं सोनोग्राफी पण माझ्या लेट लेटच चालल्यात. ह्या 4 बॉटल आहेत औषधाच्या. एका आठवड्यामध्ये एक, एका आठवड्यामध्ये एक म्हणजे एका दिवशी ही पूर्ण बॉटल पिऊन घ्यायची आहे. छोटी बॉटल आहे, आता व्हिडिओमध्ये जास्त मोठी दिसत असेल पण छोटी आहे. मग 4 आहेत, एक महिनाभर बरोबर जातील, 4 आठवडे.
तर एवढे असे मेडिसिन आहेत हे घ्यायचे. आणि अजून एक जे की TTचं इंजेक्शन आहे ना ते तिसऱ्या महिन्यात देतात असे मला खूप जण म्हटले की तिसऱ्या महिन्यात देतात. पण मी शौर्याच्या वेळीसुद्धा ह्याच हॉस्पिटलमध्ये माझी ट्रीटमेंट होती आणि तेव्हा पण ना 5व्या महिन्यात दिलं होतं मला ते इंजेक्शन, पण अजून तर काही दिलेलं नाही आहे. 5.5 मंथ होतील आता. आता शक्यतो आता 1 महिन्याने बोलवले ना तर तेव्हा मला देतील असं वाटते मला TTचं इंजेक्शन, कारण की जी फाईल आहे ना त्यामध्ये पण दिलेलं आहे की याच्या पुढच्या महिन्यात TTचं इंजेक्शन वगैरे आहे. तर आता समजा तुम्ही पण भरपूर ज्या काही लेडीज कमेंट करणारे आहेत की जे हे रिपोर्ट शेअर कर, सो तुम्हीसुद्धा मला ह्या व्हिडिओला कमेंट करा की नेमकं तुम्ही घेतलं आहे का इंजेक्शन ते TTचं, की तुम्हाला अजून घ्यायचं बाकी आहे, आणि जर घेतलेलं असेल तर कितव्या महिन्यात घेतलं आहे. म्हणजे जास्त ज्या आत्ता सध्या प्रेग्नेंट आहेत ना त्यांनी कमेंट करा, कारण इथून मागच्या ना आता जसे जसे दिवस बदलतात तसं तसं थोडंसं सगळ्या काही गोष्टी बदलतात. त्यासाठी शौर्याच्या वेळेस पण मी 5 महिन्याचं झाला तेव्हा घेतलं होतं. आणि पण काही जण म्हणतात की ती तिसऱ्या महिन्यात आणि चौथ्या महिन्यात असे 2 असतात ना, सो ते मला पुढच्या महिन्यात देतील. तर तुम्ही कधी घेतले ते सुद्धा सांगा. आणि असंच माझ्या चॅनलला कनेक्ट राहा. खूप सारं प्रेम द्या, प्रेम तर खूप सारे देत आहे, जेवढे मला ब्लेसिंग्स देत आहे माझ्या बाळाला देत आहे तेवढेच ज्या तुम्ही माझ्या मैत्रिणी प्रेग्नेंट आहेत त्यांनासुद्धा माझ्याकडून खूप सारे ब्लेसिंग्स. तुमची पण काळजी घ्या, तुमच्या पिल्लूची काळजी घ्या. जेवढं तुम्ही खाताल तेवढंच त्याला भेटणार, त्यामुळं तुम्ही पण छान छान ज्यामध्ये प्रोटीन व्हिटॅमिन असे मस्त मस्त आहे ते पदार्थ खा, जास्त फळं खा, नारळ पाणी प्या. तर असो, मला अजून एक कमेंट आहे की तुझं प्रेग्नेन्सीचं डाएट आहे जे की तू दिवसभरात काय खाते सो ते शेअर कर, ते सुद्धा मी नक्की करेल. आणि हो, जेव्हापासून तुम्हाला कळाले मी प्रेग्नंट आहे तेव्हापासून खूप जणांच्या कमेंट आहे, दीदी तुला मुलगाच होणार, काही जण म्हणतात तुला मुलगीच होणार यावेळी. पण शेवटी ही स्वामींची इच्छा आहे, ते जे देतील ते, मग ते काहीही हो, एकतर मुलगा नाहीतर मुलगी, काहीच प्रॉब्लेम नाही, काही होऊ देत. कारण एकदा असं मन लावून जर बसलं ती गोष्ट झाली नाही ना तर मग असं मनाला कसं तरी होतं. त्यापेक्षा आपलंच बाळ येते, काहीही हो, काहीच प्रॉब्लेम नाही, मला माझ्या अजिबात काहीच इच्छा नाही आहे. सो ठीक आहे, ही तर खूप लांबची गोष्ट आहे पण तरीसुद्धा सांगते. ठीक आहे, असं चॅनलला कनेक्ट राहा. अजून कुठले ब्लॉग बघायला आवडतील ते सुद्धा मला कमेंट करा, कारण की मग तुम्हाला जे काही प्रश्न असतात, म्हणजे जे माझी प्रेग्नेन्सीमध्ये मला आलेले वेगवेगळे काही अनुभव आहेत किंवा तुमचे पण मला ऐकायला आवडतील, तुमचेसुद्धा मला कमेंट करत जा. आणि माझेसुद्धा अजून कुठले ब्लॉग्स बघायला आवडतील ते सुद्धा कमेंट करा. असंच माझ्या चॅनलला कनेक्ट राहा. खूप सारे प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या.